हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर मी आज बनवलेला आहे गाजराचा हलवा. आणि गाजराचा हलवा म्हटलं की आपण हिवाळ्यामध्ये सर्वजण बनवतोच, पण हिवाळा संपत आल्यानंतर गाजरं देखील कमी उपलब्ध होतात आणि तेव्हा बनवलेला हलवा हा खूपच छान लागतो. म्हणून मी इथे एक किलो गाजर घेतलेले आहेत आणि हे गाजर स्वच्छ होण्यासाठी अशा प्रकारे पाण्यात टाकून ठेवलेले आहेत. त्यामुळं काय होतं तर गाजरावरील सर्व घाण निघून जाते आणि गाजर अगदी स्वच्छ होतात. यानंतर सगळे गाजर मी स्वच्छ पुसून घेऊन अशा पद्धतीने किसून घेतलेले आहेत आणि हे गाजर किसत असताना ते जास्त बारीक न किसता असे मोठे मोठे किसलेले आहेत. त्यामुळे काय होतं तर आपला हलवा हा दाणेदार बनतो. यानंतर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि किसून घेतलेलं जे गाजर आहे ते आपण आता कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर सर्व गाजर मी कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आपण कढईमध्ये गाजर टाकलं असताना ते आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे आपलं गाजर हे खाली कढईला चिकटत नाही. तर एक पाच ते सात मिनटं मीडियम गॅसवरती अशा पद्धतीने मी गाजर छान असं भाजून घेतलेलं आहे. इकडे गाजर छान असं फ्राय झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता टाकत आहे तूप. तूप मी इथे दोन ते तीन चमचे टाकलेलं आहे. तूप टाकल्यामुळे काय होतं तर गाजराचा हलवा खात असताना छान लागतो. तूप टाकल्यानंतर आपण गाजर दोन ते तीन मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. तर गाजर फ्राय केल्यानंतर त्याचा कलर अगदी चेंज झालेला आहे, कारण तूप टाकल्यामुळे गाजराचा कलर हा चेंज होतो. तर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ड्रायफ्रूट्स. मी काजूचे आणि बदामचे लहान लहान काप करून घेतलेले आहेत आणि ते याच्यामध्ये टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकू शकता. आणि आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे दोन ते तीन चमचे साखर. साखर देखील आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो, कारण काही लोकांना जास्त गोड आवडतं तर काही लोकांना कमी गोड आवडतं. आता आपण हे सर्व छान असं हलवून घ्यायचं आहे. साखर टाकल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी सुटलेलं आपल्याला दिसेल. गाजर आपण अगोदरच तुपामध्ये छान असं फ्राय करून घेतलेलं आहे, त्यामुळे ते खूप छान शिजलेलं असतं. म्हणून मी याच्यामध्ये कमी प्रमाणात दूध टाकणार आहे. तर अगदी एक ते दीड कप दुधाचा वापर मी इथे केलेला आहे. तुम्हाला जर जास्त तुमचा हलवा चिकट हवा असेल तर तुम्ही जास्त देखील दुधाचा वापर करू शकता. तर इथे दूध टाकल्यानंतर आपल्याला छान असं गाजर हलवून घ्यायचं आहे. इथे आपल्या गाजराच्या हलव्यातील दूध हे हळूहळू आटत आहे आणि त्यामुळे आपल्याला गाजराचा हलवा हा हलवत राहायचा आहे. यामुळे आपला गाजराचा हलवा खाली कढईला चिकटला जाणार नाही. आणि दूध टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही बारीकच करायची आहे. तर पाहू शकता आपला इकडे गाजराचा हलवा छान असा तयार होत आहे.
गाजराच्या हलव्यामधील दूध इकडे पूर्णपणे आटलेलं आहे आणि आपला इकडे छान असा हलवा तयार झालेला आहे. ही गाजराचा हलवा बनवण्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा, कारण आपल्याकडून असंही गाजर खाल्लं जात नाही, त्यामुळे आपण किसून अशा पद्धतीने गाजराचा हलवा सहज आणि सोप्या पद्धतीने बनवू शकतो. तर पाहू शकताय आपला गाजराचा हलवा अगदी छान दिसत आहे आणि तो अगदी फ्रीजमध्ये एक आठवडाभर छान असा टिकू शकतो. तर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.